हो सर्वांना अशाच धार काढावा, गारवाळा वाढला म्हणतो. लय का असला बघा. सजावट घात जाऊन धार काढूया. बारीक वार सुटले, आवड पण आलेला आणि आपलं हवामान आता सांगत होतं या तारखेपासून बारीक तुरळक पाऊस पडेल म्हणून, पण आभाळ आले, वारा गार सुटले. व आता आलोय शेतात धार काढायला. पण आजचा व्हिडिओ पण बघा, स्किप करू नका. चला आपण आजचा व्हिडिओ स्टार्ट करूया. हो, हे असा आपला ऊस आहे. ऊस आता आपला खाल्ला आहे, असा आला आहे. साधारण कमरेच्या छातीला आहे ऊस आपला हे असं. चला, हे असा आहे आपला खाली एक 5 एकर ऊस आहे आणि वरचा खोडवा असा 1.5 एकर आणि पलीकडे पूर आहे आणि वरती पण बोला. आता तिथे बाया सांगितले त्या एक पाच सहा बाया सांगितलं कांदा कापायला. बुवा बाय किती तर काय ते त्यावर आता सगळं अवलंबून आहे. आणि आपण इथं हे तुळा सगळं लावून घेतलं आहे. पावसामुळे तुटाळ झालं तर ऊसा चांगला वापरला तुटाळचा पण आहे. आणि त्याच्या ह्यात पाळी घातली म्हणजे गहू सगळं मरते ऊसातलं. आणि बघा आत्ताच आम्ही असं सूर्य बाहेर आला आहे आणि आभाळ आल्यामुळं ना म्हशी बघा आपल्या किती बघा तेव्हा त्यांनी मसर उभार आपल्या होतं, उभारून उभारले ते आपण आल्या आल्या आपला आवाज ऐकला उभारले ते बघा. विषय काय आला म्हणता का, आपण जे नांगरून गहू पेरलं होतं ना, ते गव्हाचं पाणी जे उरकी नाही, लय पाणी गेले राव लय. आता 8-15 दिवस झालं पाणी चालू गव्हाला, पण काय गहू काय पाणी काय गव्हाला पाणी उरकी नाही. तेव्हा रात्री बघा निम्मं झाले पाणी रात्री, कसं आपण अजून झाले पाणी. आता आठ आठ झालं पाणी मोठं झालं बघा गव्हाला, पाणी काय उरके नाही. त्यात कसं लाईट टिके ना हो. रोज काय आणत आहे 2 तास, 2-3 तास लाईट बंद असते, त्यामुळं पाणी उरकी ना. आपली विहीर आहे बघा, आता तुम्हाला विहीर आहे आपल्या इथं. हे गच तोंडाला बघा इथे काय आणि खाली एक झाड असते, या झाडापाशी विहीर आहे. चला देवा कॅन आणले, लक्ष्मी पूजा करावं जंबल मंदिर समोर आहे बघा. अरे पूजा करू लक्ष्मीची, तरी आपल्या हिरीतून पाणी घ्यावं लागेल.
बस पाणी घ्यावं तर हिरीतलं सकाळ सकाळी थंडीत. सगळं पाणी एकदम स्वच्छ आहे नाही. आज झाडाला पाणी पडणार हो, कारण झाड आहे जायचं. चला, एवढं पाणी घेतलं तर आपण जाऊ लक्ष्मी पूजा करूया. आणि बाई पाईपलाईन आपल्या वरच्या जाते इथं कॉक आपला कशी होत लांब थंड असते हो, थंड दोन्ही सुटले राव, आबाळ आलं त्यात. हे बा बोरं बघ कशी पडली ते हो, कच्ची बोर आहे जरा हो. झाड फिरायला कडून गेले हो, पण थोडी कच्ची आहे ती हो. चला, लक्ष्मी आधी जरा पूजा करून घेऊया. पूजा तर तुम्हाला पूजा कशी केली, काय केली, पहिली फीत घेतली आणि पूजा अशी केली, असं पूजा केली. सगळं आता धार काढाय पुढे आल्या उसाला, आधी पूजा करून घेऊया. चला, थोड्या जाऊ तुम्हाला.
यांचं कसं कसं काय ते ते देऊन टाका हो साहेब. 4-5 हजार रुपये द्यावा.
नाही खेप तुमचं नाव घाला नाही.
मग पोट एवढं तुम्हाला तर माहिती आहे.
तसं आता 8:45 झाल्या त्या, आपण जाणार घरी. आणि आज काय कांद्याच्या बाया माहिती आहे बघा कसं कसं होतं, काय काय होतंय. आणि कसं आज राव आबाळ आले, थंडी वार सुटले भरपूर, त्यामुळं गारवाला लागायला लागलं आहे. आपल्या इथं बा बियाणं तुटलं होतं बघा, ऊस कसं आपण आला बघा. पाणीच दिलं नाही आणखी, कसं बियाणं वापरून आले. ऊस बघा, ऊस तर नाही एक नंबर आपण आला बघा. नवीन नवीन ऊस लावलेला. बघ तुम्हाला कसं वापरला काय वापरला ऊस. साधारण 9, 9:30, 9:30, 10 वाजता बाया येतील कामाला, त्यामुळे काय टेन्शन नाही बायाचं काम नाही ते. होय, आपला ऊस ऊस आपला आहे, कसं असते ऊस. नक्की कमेंट करून सांगा ऊस कसा वापरला काय वापरलाय. चला खाली आता आपल्या दुकानावर जायचं आहे. हो, सूर्य आत्ता यायला बाहेर बघा, आबळाले ढगाले आडा सूर्य आणि असं सूर्याला पण असं तेज वाटत नाही असं काय, त्यामुळं गारवा वाटायला आहे. आणि बघा सगळं धुकं पण पडलं आहे, सगळं धूर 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 झाले सगळं. आणि आपला ऊस कसा आहे, आहे ना कशी hard. आणि ह्या खाली कांदा आपण काढून टाकली ती कांदा आज बाया पण आहे त्या चला बाय येईल ते चला. आज काय भराच नाही, अशा नवार आहे. आता सुट्टी रविवार, सोमवारी दुपारनं भराव, तर उद्या दुपार भराव, सोमवारी निरा चालू होते. हे अशी पण बाय झाली त्या. चला चला खाली आता.